चाळवा चाळव. लेखक डॉ. नरुभाऊ कदम. वाचक सर डॉ. अदिती काळमेघ. थोडीशी चाळ वा चाळव. मुंबईतली चाळ संस्कृती म्हणजे जगप्रसिद्धच आहे हे आपण पाहिलं आहेच. त्यामुळे त्याच्याबद्दल वेगळं काही सांगायची गरज नाही. या चाळीच्या संस्कृतीने भल्या भल्यांना आपल्या नादाला लावले. पार पुलंपासून अनेक जणांना या चाळीमध्ये विविधतेतून दिसणाऱ्या एकतेने भुरळ घातली आहे. आणि त्यातूनच निर्माण झाली पुलंची अजरामर बटाट्याची चाळ. सई परांजपेंनीही चाळ नावाची वाचाळ वस्ती निर्माण करून चाळीची खट्याळ गोष्ट रसिकांच्या समोर आणली. त्यांच्या मागोमाग इतर कोणाला तरी चाळ नावाची खट्याळ वस्ती या विविधतेतूनच सुचली असावी ना? चांगल्या असो वा वाईट असो, पण चाळींच्या या आपल्या स्वतंत्र चालीवरून चाळीचे अनेक किस्से आजही लोकांना आठवतात. या चाळीच्या आठवणींची पुन्हा एकदा चाळवाचाळव करताना नकळत आपणही या चाळीशी एकरूप होऊन जाऊया. खरं तर ही चाळ संस्कृती म्हणजे 19व्या शतकातली मुंबईची ओळख. मुंबई बाहेरच्यांना चाळ काय आहे हे समजायला अंमळ वेळच लागेल, याबाबत मुंबईतल्या कोणाही चाळकऱ्याचं दुमत होणार नाही. अहो एवढंच काय, आज मुंबईत राहणारे ठराविक लोक सोडले तर आजच्या मुंबईकरालाही चाळ म्हणजे काय हे दाखवण्यासाठी खास मुंबई दर्शन सहल आयोजित करावी लागेल. चाळ हे काय प्रकरण आहे हे त्याशिवाय त्यांना कसे समजणार? खेड्यात अगदी छोट्यात छोट्या कफल्लक असलेल्या माणसालाही स्वतःचा एक निवारा असतो. अगदी कुडाच्या भिंतीची का होईना स्वतःची खोपटी असते. त्यांना चाळ म्हणजे काय कसं समजणार? मुंबईत बाहेरून येणाऱ्यांचं सोडा हो, आत्ताच्या या नवीन पिढीलाही या संस्कृतीची ओळख करून द्यायची तर महादिव्य करावं लागेल, नाही का हो चाळकरी? आपल्याला माहिती आहेच, 18व्या शतकापर्यंत सात बेटांची मुंबई भराव टाकून एकसंध झाली. 1853मध्ये मुंबईत ट्रेन धावली आणि मुंबईची भरभराट होऊ लागली. कोकणातून चाकरमाने मुंबईत पोहोचले. देशावरून मुंबईला आपल्या सुदृढ हातांनी सावरायला घाटी पोहोचले. गुजरात्यांना व्यापारासाठी कोणाच्या आमंत्रणाची कधीच आवश्यकता नव्हती. तेही न बोलावताच मुंबईत पोहोचले. बोहरी पोहोचले, पारसी पोहोचले, ज्यू इराणीही पोहोचले. हे कमी म्हणून की काय लोकांचे दात काढायला चिनी पोहोचले. तो मुंबईचा सुवर्ण काळ होता, जेव्हा मुंबई कधीच झोपत नव्हती. दाही दिशांनी पोहोचलेल्या लोकांना पोटाची सोय म्हणून उद्योगधंदे सुरू झाले.
कोंबडी आधी की अंडे या वादावर जेवढी चर्चासत्र घडली नसतील त्यापेक्षा जास्त चर्चासत्र मुंबईत उद्योगधंदे आले म्हणून लोक आले की लोक आले म्हणून उद्योगधंदे या विषयावर घडली. अभ्यासकांनी हे एक अविरत फिरणारं चक्र आहे असं मानून या प्रश्नाच्या मुळाशी न जाता ज्याला जे उत्तर अपेक्षित आहे ते त्याने मान्य करावे असे सांगून विषयाला आपल्या शहराच्या सवयीने बगल दिली. दोन्ही गोष्टी एकमेकांवर अवलंबून आहेत याची पूर्ण जाणीव असल्याने लाखोंची पोशिंदा असलेल्या मुंबईने या वादाकडे नेहमीच कानाडोळा केला आहे. आजही मुंबई आपल्या इथे येणाऱ्याचा पोशिंदा हा लौकिक अबाधित ठेवते आहे. मुंबईत आलेला कोणीही कधीच उपाशी राहत नाही हे इथं येणाऱ्या प्रत्येकाला माहिती आहे. म्हणूनच मुंबईत येणारे माणसांचे लोंढे आजही चालूच आहेत. पूर्व उपनगरात शीव तर पश्चिम उपनगरात माहीमपर्यंत विस्तार असलेली मुंबई आज दुसरं टोक सापडण्याच्या पलीकडे गेली आहे. हे कमी म्हणून की काय, हार्बर लाईनचा आश्रय घेत पनवेलला भोज्जा करून दुसरी मुंबई तिसऱ्या मुंबईत रूपांतरित व्हायला लागलीय. रोजच्या रोज येणाऱ्या या लोंढ्याला सामावता सामावता मुंबईचं दुसरं टोकच हरवलंय. असो, तर 18-19व्या शतकात मुंबईत येणाऱ्या या लोंढ्यासाठी राहण्याची जी व्यवस्था निर्माण केली ती म्हणजे चाळ. खरं तर इथले मूळ भूमिपुत्र असतानाही इथल्या जमिनींची मालकी इतर लोकांकडे आली होती. या लोकांनी इथं कामासाठी येणाऱ्या लोकांसाठी चाळींची निर्मिती केली. या चाळींची निर्मिती ही मोठी मजेशीर होती बरं का. आडव्या जागेत बांधलेली आडवी चाळ, उभ्या जागेत बांधलेली उभी चाळ. काही चाळी लाकडांचा आधार घेऊन उभ्या राहिल्या त्या लकडावाला चाळी, तर दगडांनी बांधल्या त्या दगडी चाळी. या दगडी चाळींचं नाव आजही घेतलं तर अंगावर दगड पडल्याचा भास झाल्याशिवाय राहत नाही. निरनिराळ्या आकाराच्या, निरनिराळ्या पद्धतीच्या, काही लाकडाच्या तर काही सिमेंट कॉन्क्रीटच्या, काही बैठ्या तर काही उभ्या उभ्या, जिकडे पाहावे तिकडे चाळीच चाळी दिसायच्या. या चाळीत 18 पगड जातीचे लोक जातपात धर्माची बंधने विसरून एकमेकांच्या सुखदुःखात एकमेकांना साथ देत गुण्यागोविंदाने नांदत होते.
या चाळींची पण खासियत होती. जरी प्रत्येक कुटुंब स्वतंत्र होते, अनेक कुटुंबे मोठी होती, तरी प्रत्येक कुटुंबाची या चाळीत एकच खोली होती. कुटुंबाचा अख्खा बारदाना एकाच खोलीत कोंबलेला होता. जेवणापुरता हा बारदाना एकत्र गोळा व्हायचा आणि नंतर जागा मिळेल तिथे पसरायचा. चाळीतल्या या खोलीला रूम असं फारच मजेशीर असं आणखी एक नाव होतं. या रूममध्ये कोणालाही रूढार्थाने आपली रूम कधीच सापडली नाही. हे कटू असलं तरी सत्य होतं. पण मंडळी, एकमेकांवरून जीव उवाळून टाकणाऱ्या या लोकांना या रूमची कधी आवश्यकताच नव्हती. वेगळी रूम नाही म्हणून नववधू कधी रुसली नव्हती की घरातल्या म्हाताऱ्या माणसांची अडचण लग्नानंतर मुलांना जाणवली नव्हती. थोरल्या जावेच्या खांद्याला खांदा लावून दिवसभर काम करणारी धाकटी जाऊ सासूच्या नाहीतर थोरल्या जावेच्या कुशीत शिरून खुशाल त्यांच्या रूपात आपल्या मायला पाहत होती. या सगळ्यांचे एकमेकावर एवढे प्रेम होते की एवढ्या अडचणीतूनही दरवर्षी कुटुंबाच्या रेशन कार्डावर नवीन नावाच्या नोंदी होत होत्या. इथे प्रत्येकाला स्वातंत्र्य होतं तरी ते केवळ नाममात्रच होतं. त्यामुळे कोणाचीही कोणतीच गोष्ट कधीच खाजगी नव्हती. तरी या खाजगी गोष्टी कधीच चव्हाट्यावर येत नव्हत्या. बाकी प्रत्येकाची प्रत्येक गोष्ट सगळ्यांना ठाऊकच होती. जरी प्रत्येकाला स्वतःचं नाव गाव होतं तरी त्या मूळ नावाने क्वचित कोणाला हाक मारली जात होती. कित्येकदा हे मूळ नाव हे नावाच्या मालकाशिवाय कोणालाही माहीत नसे. पण त्यामुळे कोणाचं कधी काही अडलं नाही. प्रत्येक शेजाऱ्याला हाक मारायची एक वेगळीच पद्धत होती. भाऊची आई आणि चिंगीचे बाबा हीच ओळख अख्ख्या चाळीला होती. पप्पा आणि मम्मी ही थेरं दूर दूरपर्यंत दिसत नव्हती. चाळीच्या व्हरांड्यातून नावांची ओळख सगळीकडे वाहत होती. याच वटनातून प्रेमाचा अखंड झरा वाहत होता. अरे हो, ह्या व्हरांड्यावरून आठवलं, काही चाळींना कोणत्या तरी एकाच बाजूला व्हरांडा असायचा, तर काहींना पुढे मागे दोन्ही बाजूंना. काही चाळी तर व्हरांडा मध्ये ठेवून समोरासमोर खोल्यांच्या होत्या. मला 100% खात्री आहे, व्हरांडा म्हणजे काय हा प्रश्न तुम्हाला नक्की पडला असेल. मंडळी, या चाळींची रचना अशी होती की सामायिक जिन्याच्या बाजूला एकाला चिकटून एक खोल्या असायच्या. त्यामुळे या खोल्यांपर्यंत पोहोचण्यासाठी जो सार्वजनिक मार्ग होता त्याला त्या काळात व्हरांडा असे नाव होते. या व्हरांड्याला वटाण असेही कधी संबोधले जाई.
या सामायिक जिन्याला जोडूनच कधी कधी बैठ्या चाळीसारख्याच उभ्या चाळी होत्या. त्यांना होते माळे किंवा मजले. काही चाळी छोट्या होत्या तर काही एवढ्या मोठ्या होत्या की खरोखरच या मजल्यांवर मजल दरमजल करीत आपल्या खोलीपर्यंत वर वर जावं लागत असे. मित्रांनो, मुंबईत फ्लॅट संस्कृती यायला पार 20वं शतक उजाडावं लागलं होतं. अशा या चाळीचे अनेक गमतीशीर किस्से, कहाण्या आहेत. येत्या प्रकरणात या चाळींची संपूर्ण ओळख आपण करून घेऊया. तोपर्यंत आपण करूया या चाळींच्या आठवणींची ही चाळ वा चाळव. धन्यवाद.